नमस्कार. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव गणेश पूजन सांगितलेलं आहे. पार्थिव गणेश पूजन का करायचं? तर भाद्रपद महिन्यामध्ये शेतामध्ये धान्य तयार होत असतं आणि त्यामुळं पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे पृथ्वीचं पूजन असतं, वसुंधरेचं पूजन असतं. म्हणून पार्थिव गणेश पूजन करा असं सांगितलेलं आहे. म्हणून मातीचीच गणेश मूर्ती पाहिजे. खरं म्हणजे पूर्वी काय होतं, सुरुवात कशी झाली तर शेतावरतीच जायचं, तिथलीच माती घ्यायची, तिथेच पुजायची आणि लगेच विसर्जन करायची. अजूनही दक्षिण भारतामध्ये त्याच दिवशी गणेश मूर्तीचं विसर्जन केलं जातं. पण आता आपल्याला गणेश मूर्ती तयार करता येत नाही म्हणून कलावंतांकडून आणली जाते. मग एक दिवस का ठेवायची, दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा दहा दिवस ठेवली जाते, पूजन केलं जातं. आणि अशा रीतीनं गणेशोत्सव हा सुरू झालेला आहे. पार्थिव गणेश पूजन, मातीचीच गणेश मूर्ती पाहिजे म्हणून भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव गणेश पूजन असं आपल्या पंचांग कॅलेंडरमध्ये लिहिलेलं असतं. आता गणेश पूजन का करायचं? तर गणेशाचे गुण आपल्या अंगी यायला पाहिजेत यासाठी गणेशाचं पूजन करायचं असतं. गणेश पूजन का करायचं असतं? तर गणेशाचे गुण आपल्या अंगी यायला पाहिजेत यासाठी गणेश पूजन करायचं असतं. आता बघा, गणपती हा चौदा विद्यांचा अधिपती होता. आपल्याला एक जरी विद्या आली तरी आयुष्य आपलं हे स सुखी होऊ शकतं. गणपती हा चौसष्ट कलांचा अधिपती होता. आपल्याला एक कला जरी आयुष्यात शिकता आली ना तर आपलं जीवन हे आनंदमय होतं आणि इतरांच्या जीवनात आपण आनंद फुलवू शकतो. गणपती हा सुखकर्ता होता. आपणही इतरांना सुख मिळावं यासाठी आयुष्यभर झटलं पाहिजे. गणपती हा दुःखहर्ता होता, म्हणजे इतरांचं दुःख हरण करत असे. आपण सुद्धा इतरांचं दुःख कमी करण्यासाठी त्यांना मदत करायला पाहिजे. गणपती हा सेनापती होता, लीडर होता. आपण सुद्धा नेतृत्व गुण आपल्या अंगी बाणवले पाहिजेत. गणपती हा मातृभक्त होता. आपणही आपल्या माता पित्यांची सेवा केली पाहिजे. वृद्ध माता पित्यांचा सांभाळ व्यवस्थितपणे करायला पाहिजे. तेव्हा गणपतीचे गुण आपल्या अंगी यायला पाहिजेत यासाठी गणपतीचं पूजन करायचं असतं. ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे.